पोलीस पदाला कलंक, निलंबित P S I Badne यांची सेवा समाप्त. फलटण शहर पोलीस ठाणे येथील गु.र.नं. नंबर तीनशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस मधील गंभीर प्रकरणात निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने यांच्यावर कठोर कारवाई करत शासनाने त्यांना सेवेतून बडतर्फ केले आहे. बदने यांनी पोलीस दलाचा अधिकारी असूनही बेफिकिरीचे, नैतिक अधपतनाचे व दुर्वर्तनाचे कृत्य केल्याचे आदेशात नमूद आहे. आपल्या पदाचा व अधिकारांचा विकृत वापर करीत समाजात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण करण्याचा प्रकार त्यांनी केला असून हे कृत्य पोलीस सेवेला अशोभनीय असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. कर्तव्य पालनात तसेच वैयक्तिक जीवनात संशयास्पद वर्तन केल्याबद्दल बदने यांच्यावर आधीच निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र सखोल तपासानंतर त्यांच्या वर्तनामुळे पोलीस दलाची बदनामी झाली असून अशा अधिकाऱ्याला सेवेत ठेवणे सार्वजनिक हिताच्या दृष्टीने अयोग्य असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुनील फुलारी यांनी भारतीय राज्यघटना एकोणीसशे पन्नास मधील अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अन्वये दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून गोपाळ बाळासाहेब बदने यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याचा आदेश काढला आहे. या कारवाईमुळे पोलीस दलातील शिस्त व जनतेचा विश्वास अबाधित ठेवण्याचा प्रशासनाचा संदेश स्पष्ट झाला आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.